अभी मजा आएगा ना भिड़ो.
चल.
तर गाईज बघा, माझ्या मम्मीचं चॅनल ओपन केलं आहे, मम्मी मी आणि रेसिपी.
चल
ह्या चॅनलमध्ये माझ्या मम्मीच्याच नुसत्या रेसिपी राहणार आहे आणि माझ्या चॅनलवरती मम्मीला कसं शिकवलं कसं नाही शिकवलं हे पूर्ण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर बघा माझ्या मम्मीची काय गडबड चालली, माझ्यासाठी ती सर्व काही करते. तर प्लीज माझ्या मम्मीला खूप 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 सपोर्ट करा आणि खूप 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 प्रेम द्या. तिचं चॅनल खूप वरती घेऊन जा, माझ्या मम्मी पण खूप खुश होईल. बघा आता माझ्या मम्मीला काय काय शिकवावं लागतं.
हा तू ठेव. मम्मी आज काय बनवती स्पेशल?
बाजरीची भाकर आणि तव्यावरलं बेसन.
तर करायचं का आता?
हो.
चल, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल आता?
लसूण, कांदा, हिरव्या मिरच्या, जिरी, मोहरी,
कढीपत्ता घ्यायला पाहिजे.
कढीपत्ता, कोथिंबीर.
कढीपत्ता कुठे आहे?
बाहेर झाडाचा
चल चल,
इथं दरवाजाला पाणी.
आता मम्मी कढीपत्ता घ्यायला जाते बघा. बाहेर कढीपत्ता आहे, आम्ही डायरेक्टच झाड लावलेलं आहे
तुला सवय होऊन गेली ना बोलायची.
म्हणायचं. हे बघा इथं कढीपत्ता, हे मम्मी कढीपत्ता. हे बघा आमच्या झाडाचा कढीपत्ता सुकला पूर्ण.
म्हणू नका असं.
तर बघा मित्रांनो, आता मम्मी बाजरीची भाकर करतीये, एकच बाजरीची भाकर करतीये बघा. सांग परत स्वच्छ धुवायचे सांग.
त्यांना
तवा ठेवला, गॅस पेटवते आता, तवा ठेवते. सांग ना
काय म्हणायचं?
नेहमी सारखं सांग ना, तवा ठेवला.
तवा ठेवला, आता एक भाकर बनवते आणि
मीठ वगैरे नाही टाकायचं.
नाही.
आता बघा मम्मी बाजरीची भाकर बनवते बघा.
बाजरीची भाकर बनवते आणि पिठलं.
खाली काय ते कपडा लागत होता ना. तर बघा मित्रांनो, आता मम्मी बाजरीची भाकर बनवतीये, हातावरली बाजरीची भाकर करतीये.
हातावरल्या भाकरीची चव वेगळीच असते. हा,
इकडे बघ.
बस.
काय म्हणायचं आता? पाणी लावायचं
नाही,
म्हण ना.
पाणी नाही ना लावते. खालच्या साईडनं भाजायची आणि मग उलथायची.
लगेच उलटती.
साईडनं भाजली
जाडी गेली.
भाजली. आता
म्हण आता त्या साईडला आता आपण बेसन करतोय. थांब तर बाजरीची भाकर भाजून दे,
नको, ती मोडून जाईल.
राहू दे.
ते पीठ जास्त दिवस झाले ना.
बाजरीची भाकर झाली.
कशी भाजली खरपूस. आता तव्यावरले बेसन बनवायला कांदा, लसूण, तेल टाकते
किती?
2 उकळ्या.
मोहरी टाकते, जिरे, लसूण, कांदा, हिरवी मिरची.
कांदा चांगला लाल होईस्तोवर भाजून घे.
कांदा चांगला लाल होऊन द्यायचा बारीक गॅसवर.
कढीपत्ता
मग नंतर हळद टाकायची
किती चमचे?
1 चमचा. थोडंसं लाल तिखट टाकायचं, कोथिंबीर टाकायची, चवीला कढीपत्ता,
पाणी किती?
पाणी अर्धा ग्लास,
उकळी आल्यावर टाकायचं का? पकड. भिजलं का?
मीठ टाकायचं अर्धा चमच, बेसन पीठ 1 वाटीभर पाण्याला उकळी आली की टाकायचं. चाखून पाहायचं खारट आहे का आणि
आली आता.
आता उकळी आली. थोडं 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 टाकायचं.
एका साईडला कर.
अशी भाकर करायची.
दुसरी डिश घेऊ, त्याच्यात पाणी पाणी झालं. थोडी घे चकून भर. तशी घे, साईडला राहू दे आता. इथं घे. आता बघू आता कसं झालं बेसन पीठ खाऊन. बरं का, थांब बरं का. म्हणा आता.
तर बेसन एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.
हां, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
<laughs>
चल.
तर मित्रांनो बघा, आता मम्मीनी ना मस्तपैकी चुल्यावरचं बेसन पीठ तयार केलंय. एकदम छान बेसन पीठ तयार केलं बघा आता मम्मीनी. आता आपण जेवण करू आणि नवीनच आहे मम्मी, त्याच्यामुळे मम्मीला एवढं काही माहिती नाहीये, तर तुम्ही प्लीज समजून घ्या. तसंच नवीन चॅनल असेल तर लाईक करा, शेअर करा, खूप खूप कमेंट करा आणि बेसन कसं झालं ते पण कमेंट करून सांगा. तर तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही येऊ शकता खायला. आणि नवीन असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मम्मीच्या रेसिपी येणार आहेत आता, त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तर मम्मी तिच्या पद्धतीने रेसिपी तयार करणार आहे, तसंच तुम्ही तिला सपोर्ट करा आणि प्रेम द्या. तर ओके, बाय.
हे असं काय मला येणार आहे. Bye bye.
माऊ चल जेवायला, आता जेवायचं ना. अबा आईने काय बनवलं?
इकडं काय?
रताळे. आईने काय बनवलं बघ.
पिठलं.
अमायरा बघती माऊ, बघ अमायरा बघती माऊ, नुसती अमायरा अमायरा बघत राहते. बेसन खाते का? थांब बरं, धर बेसन खाय, खाऊन बघ एक घास. आईने कसे केलं सांग. असं म्हण ना, असं कर, खायचं मग चल. हे बघा आता आम्ही जेवण करतोय.
ए, गवारची भाजी नाही आणली.
गवारची भाजी नाही आणली, गवार नाही, वांग भरेल वांग.
माव ये ना जेवायला.
या जेवण करायला मित्रांनो, चला माऊ चालेल जेवायला. ही माऊ जेवतच नाही. आणि बघा बेसन केलंय मम्मीनी. कोणाच चपाती जेवलं नाही तू?
बाजरीची भाकरी नाही. नको. चांगलं झालं का पिठलं?